मामा अँड फॅमिली कुणाला वगैरे जे आहेत ते ह्या टेबलवरती जेवणाचा आनंद घेत आहेत. इकडे आपली ताई आहे.
आम्ही आम्ही कोकणी आहो.
झाली आपल्याला. ते आहेत ब्लॉगर, कोकणी ब्लॉगर आहेत, नको टेन्शन घेऊ.
माशा तर माशा पापलेट, माशा तर माशा पापलेट.
आणि मित्रांनो, आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, नीतू रितू यांची गाडी जी आहे ती गेलेली आहे एर्टिगा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. मित्रांनो, बरोबर सहा वाजलेले आहेत आणि इथे पाठीमागे बघताय ही आपली बस आहे, ती निघालेली आहे परतीच्या प्रवासाला, म्हणजे वसई नायगाव या ठिकाणी, म्हणजे नवऱ्याच्या घरी. या ठिकाणी दुपारी मंगलपर्याचा सोहळा जो आहे जतीन आणि दिव्याचा तो पार पाडला आणि त्याची varat जी आहे ती आता या बसमधून निघणार आहे नायगावसाठी. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला आमचा हा परतीचा प्रवास कसा झाला नवरा आणि नवरीबरोबर ते पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, नीतू रितू यांची गाडी जी आहे ती गेलेली आहे एर्टिगा आणि आपली बस जी आहे ती हॉलमधून बाहेर पडलेली आहे. पाठीमागून काही माणसं येतात, त्यांची आपण वाट बघतोय आणि त्यानंतर आपली बस जी आहे ती इथून आता सुटणार आहे. आणि चला, इकडे आपल्या ताई वगैरे जे आहेत, ममता वगैरे ते आलेले आहेत आणि आता आपला जो परतीचा प्रवास आहे त्याला आपण सुरुवात करतोय. बरोबर सहा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत. सर्वजण बसमध्ये बसलेले आहेत. प्रवासाला जे आहे तो सुरुवात करतोय. इकडे ड्रायव्हर बंधू आपले आहेत ते सज्ज झालेले आहेत. प्रत्येकाने आपली जागा जी आहे ती घेतलेली आहे. इकडे जतीन नवरा आणि तिकडे दिव्या नवरी बसलेली आहे. पाठीमागे इकडे आपले सर्व परिवारातील माणसं आहेत. तिकडे आत्या आहे, मला जाऊ द्या, मामा वगैरे बसलेले आहेत आणि यांच्या सर्वांच्या बरोबर आपण हा परतीचा प्रवास करणार आहोत नायगावसाठी. पावणे सात वाजले मित्रांनो आणि आपल्याला घरी जायला किती वाजतील माहीत नाहीये. किती वाजतील हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आजचा व्हिडिओ द्या तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पाठीमागे जे आहेत त्या अर्ध्या सीट जे आहेत त्या खाली आहेत, त्यामुळे आपण इकडे आपल्या या आत्या वगैरे आहेत त्यांना सांगितलं की गाडीमध्ये जागा आहे, तुम्ही आवर्जून या आणि त्या पाच मिनिटात ऑटो करून ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर आता मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे नवरा आणि नवरी बरोबर. चला, पंधरा वीस मिनिटं गाडी थांबणार आहे वॉशरूमला वगैरे आणि पोटा पाण्यासाठी. सर्वांनी उतरून घ्यायचं आहे फटाफट. चलो. तर मित्रांनो, बरोबर पावणे दहा जे आहेत ते वाजलेले आहेत. आपण आपल्या पावणे सातला आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती गोरेगाववरून. जवळजवळ तीन तास झालेले आहेत आणि आता आपण थांबलेलो आहोत थोडासा जेवणाचा प्रोग्राम करण्यासाठी. सर्वांना भूक देखील लागलेली आहे, वॉशरूमला वगैरे जायचं आहे, त्यासाठी आपण इथे हॉल्ट केलेला आहे. Thank you. Hello.
बाई, दोन दिवस मामा झोपला नाही तेव्हा नाही तुला वाटलं मामाची दया नाही आली.
सर्वांची एक एक झोप झालेली आहे, सर्वजण सुस्तावलेले आहेत. हॅलो सर्व मंडळी जी आहे मित्रांनो ती आता गाडीतून खाली उतरणार आहे, फ्रेश वगैरे होणार आहे. पाठीमागे सर्व भाऊ आहेत, वहिनी आहेत आणि छोटा प्रियांश मागच्या सीटवरती बसलेले आहेत, त्यामुळे ते आरामात उतरणार आहेत. आणि त्यानंतर आपण ह्या साई अमृत या हॉटेलमध्ये थोडासा पोटा पाण्याचा जो प्रश्न आहे तो सोडवणार आहोत. आणि मित्रांनो हॉटेल साई अमृत या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. बरोबर आहे ते सव्वा दहा वाजलेले आहेत. पंधरा मिनिटापूर्वी आपण उतरलो या ठिकाणी, फ्रेश वगैरे झालो आणि आता या ठिकाणी आपण रात्रीच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना कॉमन आपण फ्राय राईस मागवलेला आहे, व्हेज, काहींना नॉनव्हेज मागवलेला आहे. सर्वजण जे आहे ते आसनस्थ झालेले आहेत. बघा इकडे नवीन नवरा नवरी आहे, त्या टेबलवरती तिकडे बसलेले आहेत आत्या वगैरे, इकडे आहे आई, जीवक, शनाया आणि वहिनी वगैरे, असे सर्व या ठिकाणी जेवायला बसलेले आहेत. आम्ही जे आहोत ते ह्या टेबलवरती इकडे बसलेलो आहोत. प्रियांश गौरवी इकडे बसलेली आहे, इकडे आमची बसलेली आहे आत्या, मामा आणि मेघडा दिदी, आणि इथे आहे सेजल आणि आमची दिदी. असे सर्व आम्ही ह्या टेबलवरती बसलो आहे. इकडून जर आपण पुढे गेलो तर तिकडे आहे आपले मामा अँड फॅमिली, कुणाल वगैरे जे आहेत ते ह्या टेबलवरती जेवणाचा आनंद घेत आहेत. इकडे आपली ताई आहे आणि इकडे आपल्या दीदी आहे, त्या इकडे आनंद घेत आहेत. अशा प्रकारे आपण जे आहोत ते ह्या लग्नाच्या वरातीमध्ये जेवणाचा आनंद घेतोय. ॲक्च्युली मित्रांनो आपल्याला या ज्या परतीच्या प्रवासामध्ये इथे हॉल्ट करण्याचा आपला काही प्रोग्राम होता, परंतु आपल्याला ऑलरेडी तिकडून गोरेगाववरून निघायला पावणे सात वाजले आणि इथे येईपर्यंत पावणे दहा, घरी जायला जवळजवळ आपल्याला दोन ते अडीच वाजणार आहेत. त्यामुळे आपण हे डिसिजन घेतला आणि या ठिकाणी आपण साई अमृत या हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेलो आहोत. तुम्ही देखील जेवायला या. आणि या जेवणानंतर आपला जो पुढील प्रवास असेल नायगावच्या दिशेने तो चालू होणार आहे, तो कसा होईल ते देखील बघूयात. आले सर्वजण, चला सर्वांनी मागे यायचं, इथे गाणे बोलायचे आपल्याला. सर्वांनी पुढे यायचं आहे, आपल्याला गाणे बोलायचे आता. पोट भरून जेवला असणार त्यांनी यायचंय लवकरात लवकर. पोटा पाण्याचा प्रश्न मित्रांनो सुटलेला आहे आणि आता आपल्या थोडासा एनर्जी आलेली आहे आपल्यामध्ये, त्यामुळे आता इथे सर्वजण जे आहेत ते गाणे वगैरे बोलून जे आहे धम्माल करणार आहेत. कोण काय करेल बघायला भेटेल आपल्याला.
मित्रांनो, बरोबर पावणे सात वाजता आपण गोरेगावहून निघालो होतो आणि बरोबर सकाळचे आता साडेतीन वाजून गेलेले आहे. जवळजवळ आपला जो प्रवास आहे तो दहा तासाचा झालेला आहे. इकडे इकडे बघा, सर्व जे varat जे आहे ते उतरलेलं आहे नवऱ्याचं आणि आता निघालेलं आहे ते नवऱ्याच्या घरी पवित्रधाम स्पंदन या विंगकडे. घरी जाऊया, थोडासा आपला जो नवऱ्याचा आणि नवरीचा नाव वगैरे घेण्याचा कार्यक्रम असेल तो उरकूया आणि त्यानंतर मग जशा प्रकारे आपल्याला व्यवस्था असेल त्या प्रकारे आपण आपापल्या घरी जाणार आहोत. तर जाऊया आता स्पंदन पवित्रधाम या बिल्डिंगमध्ये.
नंदांनी यायचं असं दार अडवायला.
चला, नवरदेव आणि नवरी आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागताला आम्ही सर्व इकडे आतमध्ये तयार आहोत. घरामध्ये स्वागत होत आहे नवरा आणि नवरीचं बरोबर चार वाजता सकाळच्या.
चार वाजता.
जा चालू. हम्म
Three. Welcome guys.
Second number आहे वहिनींचा. नवीन नवरी आणि नवऱ्याच्या स्वागतासाठी सकाळच्या चार वाजता
अरे हे असं हे तसं
बाय.
एवढं सगळं पडत नाही हेच ना.
आपल्या घरामध्ये या ठिकाणी गृहप्रवेश होतोय लग्नानंतर पहिल्यांदाच आणि त्यांच्या आरतीसाठी इकडे आम्ही सर्वजण सज्ज आहोत.
राहू दे राहू दे.
चोवीस तासांनी आलो घरात.
हम्म
काल ह्याच टायमाला घरातून बाहेर पडलेलो.
बरोबर चोवीस तास. तुला मात्र.
हम्म.
किती
रुपये.
त्याच्या डोळ्यात सगळं
घ्या नाव आता चला.
तसं काय नको.
मंगळसूत्राचं खूण, सौभाग्याची खूण, जतीनरावांचं नाव घेते, गमरेंची सून.
हो हो हो, टाळा, नाव घेतलेलं आहे
हो, लोकांचं नाव रोशन केले.
आता आमचे बंधुराज,
तुम्ही पाडू नका म्हणजे झालं.
चला आमचे बंधुराज आता.
आठवतं. माशा तर मासा पापलेटचा.
ए पापलेट मासा विसा कुठं आता काढला? बस झोपू दे सर्वांना त्यांना. पहिला सांगितलं भाजी बिजी काय नाही.
अरे भाजी बिजी नको ना, मा- मासे झाला ना.
हा मग मासा भाजी झाली आपल्याला.
आम्ही आम्ही कोकणी आहो.
हा
ते आहेत ब्लॉगर, कोकणी ब्लॉगर आहेत, तू नका टेन्शन
घे सुकट
माशा तर मासा पापलेट, माशा तर मासा पापलेट.
घेऊ.
रात्र खूप झालंय, आता मला येऊन होऊ द्या लगेच लांबलेट.
ए काय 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 नाव कुठे आलं?
अरे ते विसरलो मी.
असं असं कसं विसरलं?
म्हणजे राहू बा आमचा काय जात
भाई चार वाजले चार.
अरे बरं,
नाही, त्याला माहिती आहे बरोबर काटक्यात सर्व हिने सर्व सांगितलं ऑलरेडी.
नाही, तुमचं कोण ते नाही हो, दुसरं वाला पहिलं.
हा, ते घे ना.
वन टू स्टार्ट कर.
आता आहे ना, या लवकर तुमचा, या लवकर बाहेर या.
गेलं रे बाबा गेलं.
अरे तुझ्या
चला हे नाव घेतो आहे काय रे? हा
रेडी. चाफा बोले ना चाफा चाले ना, दिव्याच्या शिवाय माझं पानच हले ना.
लक्षात ठेवा काय बोललाय. चाफा बोले ना चाफा चाले ना. हा मम्मी ऐकते, मागे उभे राहून.
दिव्याच्या शिवाय
उभा राहायचं, उभा राहायचं आता बस.
ते लवकर लवकर मित्रांनो, चार वाजलेत, नवरा आणि नवरी इथे नाव वगैरे घेऊन झालेली आहेत आणि आता आपण सर्व जे वाट
आता उभा राहायचं, एक हात इथं, एक हात इथे, एक हात तिथे, बाकी ते बोलतील काय बरोबर.
सकाळी तुला किंडर जॉय,
पाहत होतो एंट्रीसाठी, कुछ तो देना पडेगा भाई, देना पडेगा.
सकाळी तुला किंडर जॉय.
आपला
हे खाला खाला.
चलो दे लवकर.
चलो भाई चलो चलो फटाफट दे दो, चलो.
जास्त नाही तर बाकीचे एक लाख एक माग. आपण पाच हजार एक मागायचं.
ए तुला बाजूला बाजूला.
हा
बाकी ते किती मागू पाच हजार एक ना, एक रुपया खाली यायचा ना एक रुपया वरती यायचा.
बरोबर आहे.
पाच हजार एक डन म्हणजे डन. तुझ्याकडे डन केले ते लोक दहा बोलले, मी पाच बोलले.
पाचशे रुपये
पाच हजार
पाच हजार एक किती? Five zero zero zero.
किती स्पेलिंग करू पहिला फाय झिरो.
हा अरे गेट अडवलं तर वहिनी आज जातील.
चला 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 चलो
हा हा
चलो द्या जल्दी.
रेडी.
रेडी कुठे?
हा पाचशे पाचशे दोन हजारचा नोटा बंद झाल्या. जे बाय पाचशे द्या. बाकी काय चालेल तर माझा पेटीएम आहे. कुठे गेला?
माझा पण आहे. लगेच
लगेच
हे चला भाई, आम्हाला जायचं लवकर हा.
लवकर लवकर.
काय असेल ते लिहून टाका.
लवकर घ्या. मानात मान पैशाचा.
हा
नाही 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 भाई नाही.
हे किती मांडवले करतोय तू?
पाचशे रुपये.
अरे बाबा हा?
भाई, एवढा गोरेगाव
नाही, किती आहेत बघ ना, एक दोन तीन चार पाच सहा सात.
कधी नंतर?
नंतरला लय अंतर असतं, नंतरला लय अंतर असतं. आताच सांगतो इथे.
या ठीक आहे, जरा माना घेऊन टाका, जरा माना घेऊन टाका.
जमले जमले. चल, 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 चल.
टाळ्या, टाळ्या वाजवा.
या या या.
स्वागत करा नव्या नवरीचं नवीन घरामध्ये. गमरे परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे नव्या नवरीचं.
ते हातातलं हे दे फुल.
पाठ सरकला नाही अशी काळजी घे.
काय माहिती दे, मी येड्यासारखं बोलतोय.
बोल लवकर.
चला, या ठिकाणी स्वागत होतंय नव्या नवरीचं गमरे परिवारामध्ये. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. Very good. चला आमचे बंधू जतीन गमरे या. हा हा सर्व आलेले आहेत. आणि इथे पाठीमागे जर पाहिलं मित्रांनो, बरोबर बरोबर चार वाजून पाच मिनिटं झालेली आहेत मित्रांनो. आपण बरोबर पावणे सात वाजता जे आहे ते गोरेगाववरून निघालो होतो. काय याच ठिकाणी बरोबर सकाळी साडेतीन वाजता आहेत ती ही मंडळी लग्नासाठी गोरेगावसाठी निघाली होती आणि बरोबर ह्याच वेळेस या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा परतीचा प्रवास नवा नवरी आणि नवऱ्याबरोबर आम्ही केलेला आहे. तो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. या नवीन घरामध्ये या नव्या नवरीचं देखील आम्ही स्वागत करतो. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय.